गणेशोत्सव, नवरात्रोत्सवासह विविध उत्सवांच्या मिरवणुकीत आणि प्रवासादरम्यान गहाळ झालेले दहा लाख रुपये किमतीचे बहात्तर मोबाईल जुना राजवाडा पोलिसांनी चोरट्यांकडून शिताफीनं हस्तगत केले. हे मोबाईल आज मूळ मालकांना परत करण्यात आले. हरवलेला मोबाईल पुन्हा मिळाल्यानंतर नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आणि पोलिसांना धन्यवाद दिले. मोबाईल चोरीला गेल्यानंतर मोठी पंचायत होते, कारण त्यात जतन केलेली महत्त्वाची कागदपत्र, मोबाईल नंबर, गोपनीय माहिती मिळत नाही. त्यामुळं मोबाईलची किंमत किती आहे यापेक्षा त्यातील डेटाला महत्त्व असतं. गेल्या दीड वर्षात अनेक सण उत्सवातील मिरवणुकीदरम्यान किंवा प्रवासादरम्यान नागरिकांचे मोबाईल गहाळ झाले. जुना राजवाडा पोलीस ठाण्यात मोबाईल चोरीच्या तक्रारींचा तपास करण्यासाठी निलेश नाझरे या पोलीस कर्मचाऱ्यानं सायबर सेलच्या मदतीनं पुढाकार घेतला. सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर या ॲपद्वारे गहाळ मोबाईल शोधण्याचं काम केलं. त्यातून पोलिसांनी शिताफीनं तपास करून चोरीला गेलेले किंवा गहाळ झालेले मोबाईल हस्तगत केले. त्यानंतर आज सुमारे दहा लाख रुपये किमतीचे बहात्तर मोबाईल हँडसेट मूळ मालकांना परत करण्यात आले. याबद्दल पोलीस उपाधीक्षक अजित टिके यांनी माहिती दिली.
आणि ज्यावेळेस तो मोबाईल चालू होतो त्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला अ, तेथील कर्मचाऱ्यांना त्याचा अलर्ट येतो आणि या अलर्टच्या माध्यमातून अ, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे जे पथक आहे त्यांनी यावर मेहनत करून काम करून अ, साधारणतः वर्षभरामधील बहात्तर मोबाईल अ, प्राप्त केलेले आहेत. या गहाळमधील साधारणतः दहा लाख रुपये किमतीचा अ, हे सर्व मोबाईल आहेत आणि सर्व नागरिकांना आज बोलवून त्यांचा शोध घेऊन त्यांना हे आज मोबाईल परत दिलेले आहेत. त्यांच्या अ, त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे पोलीस अ, पोलिसांनी जी कामगिरी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. इतरही जे गहाळ मोबाईल आहेत किंवा इतर जे चोरी झालेले मोबाईल आहेत त्यावर सुद्धा अ, आमची टीम काम करत आहे आणि आणखी काही मोबाईल्स मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
जुना राजवाडा पोलिसांनी शिताफीनं तपास करून गहाळ झालेले मोबाईल पुन्हा मिळवले. त्यामुळे अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. दरम्यान Kolhapur आतील महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या काही भाविकांचे मोबाईल सुद्धा चोरीला गेले होते. ते मोबाईल सुद्धा पोलिसांनी हस्तगत केले असून त्यांना कुरिअरद्वारे मोबाईल घरपोच करणार असल्याचं निरीक्षक संजीव कुमार झाडे यांनी सांगितलं.